लवील रात. ज्या भावाची बहीण ना त्याला विचारा भावा बहिणीच ना.
ज्या बहिणीला भाऊ नाही त्याला विचार बहीण भावाचं नात.
तात म्हणता म्हणता जीभ टाळ्याला भिडते. ट्राय करून पहा. तात म्हणजे बाप. बहिणाबाई चौधरी म्हणतात, कवी आहेत फार मोठ्या. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तवा मिळते भाकर. अशा बहिणाबाई चौधरी यांचं गाणं. तात म्हणता म्हणता जीभ टाळ्याला भिडते, बाप म्हणता म्हणता ओठ ओठाशी भिडते, आत्या म्हणता म्हणता जीभ टाळ्याला लागते, मामा म्हणता म्हणता ओठ ओठाशी भिडते, काका म्हणता म्हणता जीभ मागे मागे पडते, काका म्हणता म्हणता जीभ मागे मागे पडते, काकू म्हणता म्हणता पडे अंतर केवडे, सासू म्हणता म्हणता, म्हणून पा, सासू सासू म्हणता म्हणता जाई तोंडातून वारा, सासू सासू म्हणता म्हणता जाई तोंडातून वारा, पण आई म्हणता म्हणता मिळे जीवाला उभा.
आई म्हणता म्हणता मिळे जीवाला उभा.
आई बापाच्या राज्यात, आई आई बापाच्या राज्यात गुरु होती गोठाभर, आई बापाच्या राज्यात गुर होती गोठाभर, पण भाऊ भाऊजाईच्या राज्यात दूध नाही लोटाभर.
भाऊ भावजायाच्या राज्यात नाही दूध लोटाभर.
भावलांनो, मला कार्यक्रम करत असताना या कार्यक्रम क्षेत्रामध्ये, या गायन क्षेत्रामध्ये मला आता यावर्षी कमीत कमी 12-13 वर्ष होत असतील. मी माझा पहिला कार्यक्रम ज्यावेळेस केला होता असा दुःखाचा होता आणि आमचे आवडा काका ते सगळे साक्षीला आहेत. तो कार्यक्रम मी खूप छोटा असताना केला होता आणि तो एक व्यक्ती वारला होता, खूप मोठा बंगला होता त्याचा. तर त्याला एकुलती एक बहीण होती, त्याची पत्नी वारली, पुरं गणगोत वारलं, पण एक बहीण होती त्याला. ती बहीण आंधळी होती. जिवंतपणी त्या भावानं बहिणीला कधी विचारलं नाही. भावलांनो, इतके कार्यक्रम करतो, माझं मन कधी भरून येत नाही बरं का. पहिल्यांदा भरून आलं होतं दुःखात. ती बहीण, तिला कळालं की तिचा भाऊ गेला आणि ती बहीण, भाऊ तिला कधी लवकर बोलला नाही, कधी भेटला नाही, विचारलं नाही. भाऊ गेला ही खबर तिला कळाली आणि ती बहीण जसं होईल तसं त्या भावाच्या शेवटच्या भेटीला आली आणि म्हणू लागली, दादा दादा, मी तुला काहीच मागितलं नाही रे. मी आंधळी असताना तुझ्याकडून काहीच अपेक्षा केली नाही. मी माझं केलं जे काही करायचं ते. आयुष्यभर मला एवढीच अपेक्षा होती की तुम्हाला दोन प्रेमाचे शब्द बोलावेत, तुम्हाला विचारावंस की बाई तू कशी आहे. मला एवढंच तुझ्याकडून पाहिजे होतं रे. पण आता तू गेला, आता मी तुला बघते, मी बघू शकते, परंतु मी तुला माझ्या मनातून बघते, मी डोळ्याने बघू शकत नाही. परंतु मला आता बोलायचंय तुला, मी बोलते पण तू मला बोलत नाहीये दादा. मी कधी तुझ्याकडे आले नाही, तुला आवडत नव्हतं मी आलेलं, पण मी आता आले दादा. दादा म्हणून म्हणून ती रडू लागली. आणि ती बहीण भावासाठी, जगातली प्रत्येक बहीण भावासाठी आक्रोश करते भाऊ गेल्यावरती. आणि ती आंधळी बहीण भावासाठी मोठ्या मोठ्या हंबरडा फोडू लागले, दादा दादा. आणि प्रत्येक बहिणीला भावाकडून काय अपेक्षा असती? अरे नको घमंड करू दादा श्रीमंतीच्या पायी, नको घमंड करू दादा श्रीमंतीच्या पायी, मी दुबळी बहीण काही मागणार नाही.
हे दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार,
मी दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही
मागणार काही मागणार.
अरे नको घमंड करू दादा श्रीमंतीच्या पायी,
नको घमंड करू दादा श्रीमंती पायी,
मी दुबळी बहीण काही मागणार नाही.
हे मी दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही, मी दुबळी बहीण काही मागणार.
वाटत हमेशा दादा माझ्या घरी यावं,
हे वाटत हमेशा माझ्या घरी यावं, अरे वाटत
वाटत हमेशा दादा माझ्या घरी यावं, वाटत हमेशा दादा माझ्या घरी यावं, खाऊन या मीठ भाकर तुझे गुण गाव.
हे खाऊन या मीठ भाकर तुझे गुण गाव, खाऊन या मीठ भाकर तुझे गुण गाव.
भेटायाला मन माझ, भेटायाला मन माझ होत लाही लाही, भेटायाला मन माझ होत लाही लाही, पण मी दुबळी बहीण काही मागणार नाही.
हे मी दुबळी बहीण काय मागणार नाही, दुबळी बहीण काय मागणार नाही, मी दुबळी बहीण काय मागणार
वाट पाहते रे तुझी दादा रे माझ्या भावा दादा दादा. वाट पाहते रे तुझी प्रत्येक सणाला,
ए वाट पाहते रे प्रत्येक क्षणाला, मी वाट पाहते रे किती प्रत्येक क्षणाला.
प्रत्येक सणाला वाट पाहते रे तुझी प्रत्येक सणाला, वाट पाहते रे तुझी प्रत्येक सणाला, विचारते खुशाली येणाऱ्या जाणाऱ्याला, विचारते खुशाली येणाऱ्या जाणाऱ्याला.
ए विचारते खुशाली येणाऱ्या जाणाऱ्याला, विचारते खुशाली येणाऱ्या जाणाऱ्याला.
भेटीसाठी मन माझ, भेटीसाठी भावाच्या हो जाओ काही, भेटीसाठी भावाच्या हो जाओ काही, पण मी दुबळी बहीण काही मागणार नाही.
ए दुबई बहीण काय मागणार नाही, दुबई बहीण काय मागणार नाही, दुबई बहीण काय मागणार.
विसरला का दादा, विसरला का दादा तू सीमा बंधनाची,
विसरला का दादा तुझी मा बंधनाची, अरे विसरला का दादा तुझी मा बंधनाची.
विसरला का दादा तू सीमा बंधनाची, अरे वेगळीच माया आहे तुझ्या बहिणीची.
वेगळीच माया तुझ्या बहिणी, अरे वेगळीच माया तुझ्या बहिणी.
विसर संपला जिव्हाळा त्या माय माऊलीचा.
माय माऊलीचा, माय माऊलीचा. अरे संपला जिव्हाळा तो माय माऊलीचा.
संपला जिव्हाळा. ज्यावेळेस आपले आई वडील असतात ना, लग्न झाल्यानंतर लग्नाच्या पहिल्या वर्षी मुलीला दूर दूर कुठेतरी दिलं जातं. ती मुलगी एप्रिलसाठी घरी येते. आई सांगते बापाला, तो धोतर घातलेला, फेटा घातलेला बाप मुलीला घेण्यासाठी जातो. काठी टेकत टेकत तो बाप मुलीसाठी त्या बस स्टँडवरती जातो. त्या स्टँडवरती चौकात जाऊन उभा राहतो आणि उभा राहिल्यानंतर मुलीची वाट बघतो आणि ती मुलगी येते, बसच्या खाली उतरते. बाप मुलीकडे जातो आणि डोळे भरून मुलीला पाहतो. बाई खराब झाली, कशी बरी का, किती दिवस झाले तुला पाहिलं नाही माय. तो बाप काठी टेकत टेकत मुलीला घराकडे आणतो. बाप घराकडे आणेपर्यंत माय वट्ट्यावरती बसलेली असते. वट्ट्यावरती बसून मुलीची वाट बघते. वट्ट्यावरती बघून मुलीची वाट बघते. वट्ट्यावरती बसते आणि आपल्या मुलीची वाट बघते आई. आणि ज्यावेळेस मुलगी दारात येते, वाट्यावरनं तडकून उठते आणि मुलीच्या गळ्यात पडते आई. गळ्यात पडून रडते आणि मुलीला बघून आशीर्वाद देते ना, असे बोट कडा कडा मोडता यायचे आशीर्वाद देताना. तो ओटा असतो तिथं. असं वर्षभर चालतं, वर्षानुवर्ष चालतं. पण काही दिवसांनी ती आई निघून जाती, वडील निघून जातो, घरात भाऊ भावजा राहतात. आता पण मुलगी येते, परंतु तिला घ्यायला कोणी जात नाही. ती तिची तिचीच येते. बघती बघती की घ्यायला कोणी आलं नाही, तशीच एकटी येते. आणि आल्यानंतर त्या वाट्याकडे बघती. त्या वाट्याकडे बघून तिला रडू येतं की आज जर माझ्या आई असती तर उठून माझ्या गळ्यात पडली असती. तो ओटा असतो, ते बस स्टँड असतं, ते घर असतं, परंतु त्या ठिकाणी बाप घ्यायला जात नाही, त्या ओट्यावर आई बसत नाही. संपला जिव्हाळा त्या माय माऊलीचा.
संपला जिव्हाळा
त्या माय माऊलीचा. अरे लागला उन्हाळा जाणार सावलीचा.
ए लागला उन्हाळा
हॅलो, हा बोला.
लागला उन्हाळा.
16.5 घेऊ नको मला आता काही, साडी चोळी घेऊ नको विलासा तू काही, साडी चोळी घेऊ नको विलासा तू काही, मी दुबळी बहीण काही मागणार नाही. मागणार नाही मी दुबळी बहीण काही मागणार नाही. हॅलो.